G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा शहरासह उमरगा व लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या व अन्य नागरिकांच्या जिव्हाळ्याशी निगडीत मूलभूत समस्या तात्काळ सोडवण्याचे लेखी निवेदन उमरगा लोहारा विभागाचे उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी गणेश पवार व उमरगा लोहारा विभागाचे पोलीस उपाधीक्षक सदाशिव शेलार यांना दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या लेखी निवेदनात केली आहे. निवेदनात असे नमूद आहे की उमरगा लोहारा तालुका गत पंधरा वर्षांपासून विविध समस्यांनी ग्रासलेला आहे. उमरगा लोहारा तालुक्याला लोकप्रतिनिधी आहे का नाही? नागरिकांच्या मूलभूत समस्या सुटत नसल्याने नागरिकांचे अतोनात हात हाल होत असून त्यांच्या हाल अपेष्टा सहन करण्याचा अंत झाला आहे. याची दखल घेऊन दिव्यांग कल्याण मंडळाचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री कॅबिनेट मंत्री दर्जा ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांचे स्वीय सहाय्यक तथा सामाजिक कार्यकर्ते सात सातलिंग स्वामी यांनी प्रशासनास लेखी निवेदन दिले आहे. निवेदनात पुढील समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी केली आहे. सदर समस्या सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत नाही सोडवल्यास आम्ही आम्हाला नाईलाजास्तव सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती दिनाचे औचित्य साधून उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय उमरगा येथे लाक्षणिक उपोषणास बसणार आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.